यड्राव तालुका शिरोळ येथील गट क्रमांक चारशे एकोणऐंशी पडियार वसाहत खंडोबावाडी परिसरात मध्यरात्री अचानक लागलेल्या आगीत मोठे नुकसान झाले. येथील रहिवासी सुधीर वसंत पडियार यांच्या मालकीच्या खुल्या जागेत साठवून ठेवलेले प्लास्टिकचे स्क्रॅप मटेरियल आगीत जळून पूर्णपणे खाक झाले. ही घटना शनिवार दिनांक सतरा जानेवारी रोजी मध्यरात्री घडली. मिळालेल्या माहितीनुसार श्री पडियार यांच्या खुल्या जागेत मोठ्या प्रमाणात प्लास्टिक स्क्रॅप साठवून ठेवण्यात आले होते. मध्यरात्री अचानक आग लागल्याचे लक्षात येताच परिसरात एकच खळबळ उडाली. आगीचे आणि धुराचे लोट दूरवर दिसत असल्याने नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाला कळविण्यात आले. अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी दाखल होऊन आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू केले. मात्र प्लास्टिकचे मटेरियल अत्यंत ज्वलनशील असल्यामुळे आग वेगाने पसरली. काही वेळाच्या शर्तीच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. या आगीत अंदाजे एक लाख रुपयाहून अधिक किमतीचे प्लास्टिक स्क्रॅप मटेरियल जळून खाक झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून बाह्य कारणामुळे आग लागली असावी असा अंदाज वर्तविण्यात येत आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून खुल्या जागेत ज्वलनशील साहित्य साठवण्याबाबत सुरक्षिततेच्या उपाययोजनांची मागणी होत आहे.